महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मूर्तिकार Arun Datte यांच्या मुंबईतील वर्कशॉपमध्ये जाऊन पंढरीतील बसवंती परिवाराने श्री विठ्ठलाची मूर्ती शाल देऊन सत्कार केला. Arun Datte हे एक प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मूर्तिकार आहेत. त्यांनी मुंबईतील परलेचा महाराज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दोन टन वजनाच्या गणपतीची बनवलेली मूर्ती खूपच प्रसिद्ध झाली होती. त्यांनी एकाच टाचेवर ही मूर्ती पंचेचाळीस अंशाच्या कोनात बॅलन्स करून बनविली आहे. हे त्यांच्या कौशल्याचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या या कौशल्याची आणि सृजनशीलतेची खूप चर्चा झाली आहे. Arun Datte यांनी आपल्या कल्पनाशक्ती आणि सृजनशीलतेने लोकांची मने जिंकली आहेत. इंस्टाग्राम आणि फेसबुक यासारख्या प्लॅटफॉर्मवर त्यांच्या कलेची आणि मूर्तीची खूप चर्चा आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपली कला जोपासली. अथक मेहनत घेऊन अनेक वैशिष्ट्यपूर्ण मूर्त्या घडविल्या आणि हळूहळू ते नावारूपास आले. त्यांचे मुंबईत परेलमध्ये वर्कशॉप असून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा सौ आरती ओमकार बसवंती व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हा प्रमुख ओमकार शिवानंद बसवंती यांनी या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेतली आणि यथोचित सन्मान केला. यावेळी चिरंजीव राजवीर ओमकार बसवंती हा सुद्धा उपस्थित होता. पंढरीतील बसवंती दाम्पत्याने नेहमीच समाजातील गुणवंतांचा गौरव करत त्यांना वेळोवेळी आवश्यक ते सहकार्य करण्याचे काम केलेले आहे. त्यांच्या विविध समाज उपयोगी उपक्रमाचेही सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मूर्तिकार Arun Datte यांनी त्यांचे विशेष आभार व्यक्त केले.